आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. महाराष्ट्र दिवस म्हणून कोणता दिवस साजरा करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1 मे. प्रश्न 2, नुकतेच प्रकाशित झालेले द काश्मीर शाल ही कादंबरी कोणी लिहिली? तर त्याचं योग्य उत्तर आहे रोजी थॉमस. प्रश्न 3, ॲबेल पारितोषिक 2025 कोणाला देण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे मासाकी काशिवरा. प्रश्न 4, स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते असणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आसाम. प्रश्न 5, 2025 मध्ये आपण कितवा महाराष्ट्र दिवस साजरा करीत आहोत? तर त्याचं योग्य उत्तर आहे 66वा. प्रश्न 6, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1 मे 1960. प्रश्न 7, थॅलेसेमिया आणि सिकल सेल आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांसाठी भारताने कोणत्या देशाला 2 दशलक्ष डॉलर किमतीचे वैद्यकीय मदत पाठवली? तर त्याचं योग्य उत्तर आहे नेपाळ देशाला. प्रश्न 8, वर्ल्ड बँकची स्थापना कधी करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे जुलै 1944. प्रश्न 9, मुंबई महाराष्ट्र येथे आलिया स्टील 2025च्या 6व्या आवृत्तीचे उद्घाटन कोणी केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी यांनी. प्रश्न 10, कोणत्या राज्य सरकारने रेशम सखी योजना सुरू केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न 11, भारत सरकार अणुऊर्जा प्रकल्पांमध्ये किती प्रमाणात थेट परकीय गुंतवणुकीला परवानगी देण्याचा विचार करत आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 49%. प्रश्न 12, दरवर्षी आंतरराष्ट्रीय कामगार दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1 मे. प्रश्न 13, नेपाळ देशाचे पंतप्रधान कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे KP Sharma Oli. प्रश्न 14, कोणत्या देशाने हेमोफिलियासाठी मानवांमध्ये प्रथमच जीन थेरपी चाचणी सुरू केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत. प्रश्न 15, सध्या भारतामध्ये एकूण किती राष्ट्रीय उद्यान स्थित आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे 107. प्रश्न 16, स्वामित्व योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंचायती राज मंत्रालय. असेच चालू घडामोडी अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.